खुलेआम अवैध गुटखा विक्री, दुकानातही गुटखा स्टॉक. जेल रोड हद्दीमध्ये गुटखा माफिया जोमात, प्रशासन कोमात. यांना आशीर्वाद कोणाचे? जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये साखरपेठ येथे श्रीनिवास वांगी नामक गुटखा माफिया हे आपल्या काही साथीदारासोबत मिळून अवैध गुटख्याची खुलेआम धंदा करत आहे. यांच्या दुकानात गुटख्याचा मोठा स्टॉक असून त्यांनी या बेकायदेशीर धंद्याचे साम्राज्य उभारून व्यवसाय करत आहे. यांना आशीर्वाद कोणाचे? प्रशासन यांच्यावर कारवाई का करत नाही? तर पहा मंडळी, यांच्या स्वतःच्या तोंडाने कबूल करत आहे. यांचे धंद्यातील मोठ्या साथीदारांचेही नाव घेत आहे. पहा व्हिडिओ.
पोलिसाला बोलून घेऊ का?
आणि पोलिसांचं कशाला?
सगळ्या गोष्टी म्हणजे
ठोक व्यापार आहे तुमचा.
नाही, बंद केलं ते सगळं बंद करून टाकलं.
हं.
किरकोळ ते टेन्शन पाळलं नाही. नको झंझट केलं जास्त.
हं.
हे पहिलं चुकी चुकी नाही आहे सगळं. वांदेवाडी मग गिऱ्हाईक इथपर्यंत येतं, चालतं म्हणून चालवायचं, काय बी नाही.
मग आता ठोकमध्ये चालवी ना तुम्ही.
नाही नाही, बंद करून टाकलं सगळं.
मग?
हे सगळं रशीद बाबा ह्यांनीच सगळं द्यायला.
काय करायचं सांगा?
काय सांगू मी आता, काय सांगू? चिल्लरमध्ये येतं काय, काय बी नाही. चिल्लरमध्ये किरकोळ हिशोब असतो, काय बी नाही जमा.
तर या गुटखा माफियांची शोध घेऊन कारवाई करतील का, असं ज्येष्ठ नागरिकांमध्ये चर्चा होत असून पोलीस प्रशासन आणि अन्न व औषध प्रशासनावर नाराजी व्यक्त केली जात आहे.